उत्साहामध्ये आजच्या अभिष्ट चिंतन समितीचे आणि आजच्या कार्यक्रमाचे खऱ्या अर्थाने मास्टर माइंड आणि सन्माननीय अध्यक्ष राम जागरे सर यांना विनंती करतो की आपण आजच्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक सादर करावं.
अतिशय गोड दिवस आणि या गोड दिवसाचा आज सर्वांना चांगल्या प्रकारची माहिती आहे आणि या गोड दिवशी सरांचा आमचे सर्व शिक्षकांचे दैवत आदरणीय रामनाथ दादा मोते यांचा वाढदिवस अतिशय उत्साहामध्ये या ठिकाणी आपण सर्वांच्या उपस्थितीमध्ये साजरा करतोय. आज मला तुम्ही वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित झाला, खूप आनंद मला या ठिकाणी वाटला. या ठिकाणी वाढदिवसानिमित्त उपस्थित झालेले या शहापूर तालुक्याचे माजी आमदार आदरणीय दौलतजी दरोडा साहेब, विद्याप्रसारक मंडळ वाशिमचे चेअरमन आदरणीय विठ्ठल भेरे साहेब, माझे सर्वे सर्वा हबप श्री पांडुरंग महाराज जागरे, अशोकजी इरनक साहेब, ठाणे विद्या सेवा पतपेढीचे अध्यक्ष सुधीरजी घागस, संचालक दुर्जन भोईर, संचालक इसामे सर, आदरणीय कशिवले सर, आदरणीय मुख्याध्यापक डी के विशे सर, आदरणीय सापळे अण्णा, माझे मित्र भास्करजी जाधव, प्रकल्प समितीचे अध्यक्ष अशोकजी इरनक साहेब, राममाळी साहेब, प्रमोद प्रेमकुमार बोटकुंडले, उपस्थित या ठिकाणी बोरसे सर, सर्व शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी आणि माझे मित्रमंडळी, मी आज या ठिकाणी सरांना आग्रह केला का मला यावर्षी तुमचा वाढदिवस शहापूरला साजरा करायचा आहे. सरांनी प्रथमतः मला सांगितलं का आचारसंहिता आहे, निवडणुकीचं वातावरण आहे, आपल्याला शक्य होणार नाही. तरी पण मी बाल हट्ट केला आणि सरांना सांगितलं मी बाकीची जी काही इकडचा काही प्रॉब्लेम आहे तो मी सॉल्व्ह करेन, पण आपला काही कुठला पक्ष नाही आहे, एक सर्व शिक्षक वर्ग आहे, आपल्यावर प्रेम करणारा तो या ठिकाणी येईल, आपल्याला शुभेच्छा देईल आणि छोटेखानी आपण हा कार्यक्रम या ठिकाणी साजरा करतो. सरांनी होकार दिला आणि या तीन चार दिवसामध्येच मी या ठिकाणी हा छोटेखानी कार्यक्रम आदरणीय अण्णा यांचा या ठिकाणी आपण तुमच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये इथे संपन्न करत आहोत वाढदिवसाचा. मी म्हणेन का हा वाढदिवस घेण्याचं कारण काय, इथे आम्ही जवळजवळ बारा पंधरा वर्षापासून सरांच्या सानिध्यामध्ये आहोत.
एक सरांचे कट्टर समर्थक आम्ही या ठिकाणी आहोत, पण शिक्षकांच्या समस्या आणि शिक्षकांचे प्रश्न सोडवण्यासाठी या देवतुल्य माणसाने आजपर्यंत जी शिक्षकांची सेवा केली, सेवा करता करता स्वतःच्या शारीरिक शारीरिक व्याधींना शरीराला लागून घेतलं आणि स्वतः स्वतःकडे दुर्लक्ष केलं. मध्यंतरीच्या कालावधीमध्ये सरांच्यावर अनेक कटू असे प्रसंग अनुभव सरांनी अनुभवले. आम्ही त्यांच्या सोबतीलाच होतो, सर्व शिक्षक वर्ग त्यांच्या सोबतीला होता. पण मध्यंतरीच्या काळामध्ये पुन्हा सरांची तब्येत एकदम खालावली आणि खरंच सांगायला दुःख वाटतं का आम्हाला सर्व आमच्या या सर्व शिक्षकांना असं वाटत होतं का सर आमच्यामध्ये राहतात का नाही राहत, पण सर्वांच्या शुभेच्छा सरांच्या जोडीला होत्या आणि सरांच्या शुभेच्छा जोडीला असल्यामुळे सरांना जी तुमच्या आमच्याकडून जी ऊर्जा मिळाली त्या ऊर्जेने सर पुन्हा एकदा आपल्या सर्व शिक्षकांचे प्रश्न सोडवण्यासाठी देवाने सरांना पुन्हा एकदा या ठिकाणी उभं केलं. आणि मला खरंच वाटलं का सर माझ्या पद्धतीने मी थोडा छोटा काय कार्यक्रम होईना पण शहापूरला करणारच. माझी पण तब्येत थोडी बिघडलेली आहे, तरी पण मी एक सरांच्या या प्रेमापोटी या ठिकाणी उभा आहे आणि तुम्ही सर्वजण माझ्या एका शब्दाला माझ्या फोनवर इथे आलात, मला खूप आनंद वाटला. छोटेखानी कार्यक्रम आहे पण या ठिकाणी सर आपल्यावर प्रेम करणारी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. खूपच वेळ झाला आपल्याला, मी वेळ झाल्याबद्दल सरांच्या वतीने दिलगिरी व्यक्त करतोय. पुन्हा एकदा सरांना पुढचं आयुष्य निरोगी दीर्घायुष्य जगण्यासाठी ईश्वर त्यांना चांगल्या प्रकारची या ठिकाणी संधी उपलब्ध करून देव. शिक्षकांचे प्रश्न, शिक्षकांच्या समस्या सोडवण्यासाठी सर सगळ्यांना माहीतच आहे का आजारी असताना सुद्धा शिक्षण संचालक असू दे, शिक्षणाधिकारी असू दे, शिक्षण मंत्री असू दे, या ठिकाणी आता सुद्धा जात असतात आणि आता सुद्धा ओपीडी चालू आहे. आता सुद्धा आताच एखादा रिझल्ट लागला त्याच्या सुद्धा मध्ये सरांचा सिंहाचा वाटा आहे. तर शिक्षकांचे प्रश्न सतत सोडवताना सर आपल्याला आता दिसतील, याच्या पुढेही दिसतील आणि सर्वांच्या शुभेच्छा सरांच्या पाठीशी यापुढेही सर आहेत. आमच्या शहापूर तालुका अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या समितीच्या वतीने मी पुन्हा एकदा आपलं अभिष्ट चिंतन या ठिकाणी करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.